माह्या ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यामध्ये आपण पेपर डिक्लेरेशन केलं तर सातारा शहरातील मुख्य मुख्य पेपरमध्ये 5 ते 6 पेपरमध्ये सातारा शहरात नगरपालिका हद्दीमध्ये बंद असलेल्या मोडकळीस आलेल्या टपऱ्या, हातगाड्या, खोकी हे स्वतःहून काढून घ्यावी अशी 2 वेळा आपण त्यांना मुदत दिलेली होती. तरी देखील त्यांनी सदर मुदतीमध्ये स्वतःच्या स्वतः टपऱ्या किंवा हातगाड्या, खोकी काढून न घेतल्यामुळे दिनांक 3/12/2024 पासून माननीय मुख्याधिकारी अभिजित बापट सर यांच्या मार्गदर्शनाने सूचनेनुसार सातारा शहरातील मुख्य रोडवरील बंद अवस्थेतील वर्षानुवर्षे पडून असलेल्या टपऱ्या, खोकी, हातगाड्या हटवण्याची कारवाई नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या अतिक्रमण पथकामार्फत घेण्यात आलेली आहे. त्या कालच्या दिनांक 3 रोजीच्या मोहिमेमध्ये 12 टपऱ्या काल नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने जप्त केलेल्या आहेत. आज देखील ST stand market yard ते भूविकास बँक कोपरा ही मोहीम सकाळपासून सुरू आहे. आत्तापर्यंत 4 टपऱ्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. ह्याचप्रमाणे सातारा पूर्ण शहरातील मंगळवार पेठेपासून ते वाडेफाटा इथं बॉम्बे रेस्टॉरंट चौक, अजंठा चौक, मराठा पॅलेस चौक ह्या इथपर्यंतच्या रोडवरील बंद अवस्थेत असलेल्या टपऱ्या, खोकी, हातगाड्या हटवण्याची मोहीम ही सुरूच राहणार आहे.